नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी तज्ज्ञ Nilesh Bhavar, Kaybe Bio-Organics Pvt. Ltd फलटणकडून आज आपल्याशी संवाद साधत आहे. तर आज आपण आलेलो आहोत पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील अवसरी बुद्रुक या गावात आलेलो असून या गावातील युवा प्रगतशील शेतकरी श्री शुभम गावडे आज आपल्या समवेत आहेत. तर आज आपण त्यांच्याशी परिचय करून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार, माझं नाव शुभम सुनील गावडे. मी राहणारा गावडेवाडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. Contact number 8828073438. माझं एज्युकेशन MBAमध्ये झालेलं असून मी मुंबई येथील वास्तव्यास होतो, पण माझा जॉबकडे आवड नसल्यामुळे माझा कल सर्वत्र शेतीकडे वळाला. शेतीबरोबर माझा दुग्ध व्यवसाय पण आहे.
बरं, तर आपण ह्या केबी बायो ऑर्गॅनिकशी कधीपासून जोडला गेला आहे?
केबी बायो ऑर्गॅनिकशी मी कमीत कमी एक 7 ते 8 महिने, जे आमचे गुरुकृपा कृषी सेवा केंद्राचे ओनर आहेत बाळासाहेब गुंडगे आणि या भागाचे जे ऑफिसर्स आहेत रोहित कळंबे सर यांच्या मार्गदर्शनाखाली मी केबी बाय प्रोडक्टचे वापर करतो.
बरं, आता आपण नेमके केबी बायो ऑर्गॅनिकचे आपण थोडा वेळ बोललात की आपण जी दोन प्रॉडक्ट वापरले आहेत, बॅलन्सस्टिक व रूट फिट, तर बॅलन्सस्टिकबद्दल आपलं काय मत आहे?
बॅलन्स स्टिक हे नॉन आयकॉनिक आहे, pH level कमी करते आणि पावसामध्ये इतर स्टिकरच्या नुसार त्याची जे नियंत्रण आहे मर ते
बरं बरं, म्हणजे ते इतर स्टिकरच्या तुलनेमध्ये ते जास्त चांगलं पसरतं आणि pH देखील कमी करतं असं तुमचं मत आहे.
जास्त राहतं. हा, pH level कमी करते. हो,
बरं बरं बरं, ठीक आहे. आणि आपण दुसरं प्रॉडक्ट सुद्धा वापरलं जे रूट फिट, तर त्याबद्दल आपलं काय मत आहे?
रूट फिट. रूट फिट हे पांढऱ्या पेशी आहे त्याची वाढ करते.
बरं
त्याच्यानंतरला जे मर असते त्याच्यावर नियंत्रण आणते.
बरं
त्याचा रिझल्ट खूप छान आहे रूट फिट आणि बॅलन्स स्टिक. आणि जे बुरशीनाशक आहे त्याचे पण
बरं, म्हणजे रूट फिट हे बुरशी पण कंट्रोल करतं आणि त्याबद्दल आपला अनुभव देखील आहे.
बुरशी पण कंट्रोलमध्ये आणते. अनुभव देखील.
बरं बरं, तर मी आपल्याला असं आवाहन करतो की आपण तुम्ही हे जे प्रॉडक्ट वापरले आहेत हे सगळे केबीचे प्रॉडक्ट जे आहेत ते सर्व ऑर्गेनिक आहेत, तर तुम्ही स्वतः त्याचा अनुभव देखील घेतलाय, तर तुम्ही तुमच्या परिसरातील शेतकऱ्यांना याच्याबद्दल काय आवाहन कराल?
हो, ऑर्गॅनिक आहेत, बरोबर. अनुभव घेतला. हो, मी आमच्या परिसरातील शेतकऱ्यांना आवाहन करेल की त्यांनी केबी बाय प्रोडक्ट हे जरूर यूज करावे, कारण की त्याचा जो रिझल्ट आहे तो शेवटपर्यंत राहतो. केबी बाय प्रोडक्ट हे ऑर्गॅनिक कंपनी आहे, त्याच्यामुळे त्यांनी वापर हरकत नाही.
वापरायला काही हरकत नाही. बरं बरं, ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी सुद्धा आपणा सर्वांना असं आवाहन करतो, श्री शुभम गावडे यांनी देखील आपल्याला त्यांचा अनुभव व्यक्त केले आहेत, तर मी आपणाला असं आवाहन करतो की आपण देखील केबी बायो प्रॉडक्ट, केबी बायो ऑर्गॅनिकचे जे प्रॉडक्ट्स आहेत त्याचासुद्धा आपण वापर करावा, जेणेकरून आपल्या उत्पादनामध्ये भरघोस अशी वाढ होईल. नमस्कार.